महसूल सहाय्यक प्रवीणकुमार पोहरकर यांना जून 29 पर्यंत पोलीस कोठडी. तहसीलमधील बडे अधिकारी असण्याची शक्यता. महसूल सहाय्यक प्रवीणकुमार पोहरकर 30,000ची लाच घेतल्याचे प्रकरण. मागील 3 महिन्यापूर्वी महागाव तहसीलमधील भ्रष्ट महसूल सहाय्यक प्रवीणकुमार पोहरकर यांचे विरोधात पुराव्यासहित भ्रष्टाचाराची तक्रार दाखल केल्यानंतर त्याने आपला भ्रष्टाचार लपवण्यासाठी महागावच्या 3 पत्रकारांवर खोटे खंडणीचे गुन्हे दाखल केले होते. हिवरा येथील पांडुरंग सखाराम अंडगे या शेतकऱ्याने पांदण रस्ता खुला करून मिळण्यासाठी प्रकरण गेल्या 3 वर्षापासून सुरू असून शेतकरी अंडगे यांनी न्याय मागण्यासाठी 5 वेळा उपोषण केले, परंतु महागाव तहसील व जिल्हा प्रशासनाने सातत्याने घोर निराशा करत शेतकरी अंडगे यांना न्याय तर दिलाच नाही, परंतु महसूल खात्याला काळीमा असणारा महसूल सहाय्यक यांनी दिनांक 21 जून 2024 रोजी 40,000 रुपयाची लाच मागितली. तडजोडीअंती 30,000 रुपयांमध्ये बोलणी फिक्स झाली होती. शेतीसाठी जाण्याकरिता रस्ता नसल्यामुळे त्रासाने मेटाकुळीस आलेल्या शेतकरी पांडुरंग अंडगे यांनी थेट एसीबी कार्यालय यवतमाळ गाठले आणि अनेक दिवसापासून भ्रष्टाचार करणारा महसूल सहाय्यक प्रवीणकुमार पोहरकर याला 30,000ची लाच स्वीकारताना रंगेहात पकडून देऊन चांगलाच धडा शिकवला आहे. त्यामुळे तहसील प्रशासनात खळबळ उडाली आहे. उशिरापर्यंत आरोपी प्रवीणकुमार पोहरकर याची चौकशी सुरू होती. पुसद सत्र न्यायालयाने आरोपी महसूल सहाय्यक प्रवीणकुमार पोहरकर यास जून 29 पर्यंत पोलीस कोठडी सुनावल्याचे कळते. सदर कार्यवाही लाचलुचपत विभागाचे पोलीस उपाधीक्षक उत्तम नामवाडे यांच्या टीमने सापळा रचून ही कारवाई पार पाडली.